पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे टॉमी आणि टिंगू. चला तर मग गोष्ट सुरू करूया. हे माझे कुत्र्याचे पिल्लू टॉमी, मला तो खूप आवडतो. हा रोहन, माझा जिवलग मित्र, माझ्याच वर्गात आहे तो. रोहनकडे टिंगू नावाची एक मोठी मांजर आहे. ती नेहमी रागावलेली दिसते. मी आणि टॉमी तिच्यापासून लांबच राहतो. आम्ही तिला टिंगू वाघीण म्हणतो. मुलांना, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा QR code scan करा.